कारण आयुष्याच्या एका वळणावर अशी वेळ एक वेळ आली की जिकडे आम्ही दोघांनी आमचे रोलच रिव्हर्स करून टाकले आणि त्या रोल रिव्हर्स झाल्यामुळे आज सायली परदेशी जाऊन तिने जे काय आहे तिचं ते उत्तुंग आयुष्य जे काय आहे भरी भरारी मारलेली आहे, हे केवळ आणि केवळ त्याच्यामुळेच, म्हणजे त्याच्या त्यागामुळे झालेलं आहे. तो मी त्याला म्हणते तो घरचा सी ई ओ आणि मी ऑफिसमधली मॅनेजर. तो घरचा सी ई ओ आहे आणि मी ऑफिसमधली मॅनेजर. पण आमच्या या सगळ्या अशा टीमवर्कमुळेच आमचं आयुष्य खरंच खास झालं. तुम्हाला बऱ्याच जणांना माहीत असेल, आता तर तो माझ्या घरचा मास्टर शेफ पण झाला आहे. आता माझ्या घरचा मास्टर शेफ पण झाला आहे आणि रोज रोज ना त्याच्या हातचं काहीतरी चविष्ट आणि स्वादिष्ट खाणं ही माझ्यासाठी पर्वणी झाली आहे. हे झालंच, पण त्यामध्ये मध्येच काय झालं की दोन वर्षापूर्वी, दोन अडीच वर्षापूर्वी त्याचं स्पाईनचं ऑपरेशन झालं, त्यामुळे त्याचं हे चालणं जे आहे ते थोडंसं अवघड झालं. पण ठीक आहे, त्यातही त्याने त्याच्यावर मात करून आता पुन्हा उभा राहिला आहे, पुन्हा हसतमुख उभा राहिलेला आहे आमच्यासमोर. आणि या सगळ्यामध्ये सुद्धा त्याने आम्हाला दोघींनाच पुढे ठेवलं आणि माझा विशेषतः माझा विचार केला. ज्यावेळेस डॉक्टर म्हणाले की नाही आता तुम्ही गाडी ड्राईव्ह करायची नाही, तेव्हा तिथे सुद्धा त्याने ना फक्त मी दोन अडीच किलोमीटर गाडी चालवू का फक्त हिला स्टेशनला पोहोचवण्यापुरता, एवढी परवानगी स्वतःसाठी मागितली. तर ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. संजू, तुला मी आज हेच म्हणते की तू माझ्या आयुष्यात आला आहेस आणि तुझ्याशिवाय माझं जगणं हे मी नाही म्हणजे मी कल्पना करू शकत नाही. तुझ्याशिवाय मी काहीच नाही आहे. सो या सुंदर आजच्या सुंदर दिवसाच्या दिवशी मी तुला बाप्पाजवळ, बाप्पा चरणी हीच हेच मागणं मागते की तुझं पुढचं आयुष्य निरोगी, आनंदाने आणि प्रेमाने भरलेलं राहो. तुझ्या हातच्या जेवणासारखंच तुझं आयुष्य स्वादिष्ट, रंगीत आणि गोडसर असावं. I love you.
क्या बात आहे, एक जादूची झप्पी झालेली आहे. जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या, टाळ्यांचा वर्षाव झाला पाहिजे. आणि अशी प्रेम करणारी बायको सगळ्यांना लाभो आणि असा पती प्रेम करणारा सगळ्यांना लाभो आणि हे नातं असंच राहो.